नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी केरन मार्गदर्शक अ, विलास रायते पाटील. आज आपण अ, पाटळेवाडी या ठिकाणी आलेला आहे. आमचे प्रगतशील शेतकरी विशाल चव्हाण सर यांनी त्यांच्या या ऊस पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. आज आपण त्यांच्याकडून केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला हे आज आपण जाणून घेणार आहे. सर, तुमचं नाव गाव कसं?
माझं नाव विशाल सर्जेराव चव्हाण, गाव पाळेवाडी, तालुका शिराळा.
चव्हाण, हां, तालुका शिराळा. तुम्ही या तुमच्या ऊस पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरली आहे का सर?
हो, वापरलेले आहे.
वापरलेलं आहे. केरन टेक्नॉलॉजी तुम्ही कधी वापरल्या सर?
मी कांडी लागण केल्यानंतर पाणी दिल्यानंतर लगेच सोडलेले आहे.
हा, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही कांडीची लागण केली आणि पहिलंच पाणी कांडीला दिलं त्यावेळी पहिल्या दिवशीच तुम्ही केरनची याला आळवणी केलेलं आहे.
हा, त्या दिवशी आळवणी केलेली आहे.
हा, हे हे आळवणी केल्यानंतर आता हे हा ऊस किती दिवसाचा आहे?
हा तरी सत्तावीस अठ्ठावीस दिवसाचा ऊस आहे.
सत्तावीस ते अठ्ठावीस दिवसाचा हा ऊस आहे.
ऊस आहे.
ह्या सत्तावीस अठ्ठावीस दिवसामध्ये तुम्हाला या ऊस पिकामध्ये काय अनुभव आला वेगळा?
ऊसाचे को- कोंबाची साईज चांगली आल्या आणि आता
कोंबाची साईज चांगली आली आहे. शेतकरी बंधून, आज आपण इथं बघू शकतो कोंबाची साईज एकदम ठोसार, चांगला निरोगी कोंब आलेला आहे. आणि या पंचवीसच ते अठ्ठावीस दिवसाच्या कालावधीत ह्या ऊसाला फुटवे देखील चालू झालेले आहेत. आज आपण इथं बघू शकतो एक दोन तीन चार चार फुटवे आहेत. ह्या ठोंबाला तीन फुटवे आहेत. आणि ऊसाची जर उंची आपण बघायची म्हणले तर साधारण ही ऊसाची उंची अडीच ते तीन फुटापर्यंत वाढलेली आहे. म्हणजे माझ्या गुडघ्याच्या वरती हा ऊस लागत आहे. पानांची रुंदी चांगली झालेली आहे. आज आपण बघू शकतो एका एका रोपाला सहा सात सहा सात पानं आहेत आणि जवळजवळ दोन बोट रुंदीचं हे अठ्ठावीस दिवसाचं पान आहे. एवढ्या अ, कमी कालावधीमध्ये पूर्वी कधी तुमचा ऊस उगावला होता किंवा अशा टाईपची लागण आली होती का तुमची सर?
नाही, कधी आली नव्हती.
आली नव्हती. म्हणजे तुमच्या अनुभवाप्रमाणे आपण जर कांडी लागण केली आणि त्याच दिवशी जरी केरन टेक्नॉलॉजी आपण सोडली तर ह्याच्यामध्ये आपण शेतकरी बंधूंना उगवण क्षमता बघू शकतो. जवळजवळ पंच्याण्णव टक्क्यापर्यंत पूर्ण उगवण क्षमता होऊन आज प्रत्येक डोळ्याला एक दोन एक दोन फुटवा याला चालू झालेला आहे. अठ्ठावीस दिवसामध्ये हा लागणीचा अनुभव सरांना आलेला आहे.
होय,
तुम्ही हे केरन टेक्नॉलॉजी वापरून शंभर टक्के समाधानी आहे का सर?
समाधान आहे, समाधान आहे.
समाधानी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.